काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे.
35, 77, 78.
करायची.
3600 रुपया, 1 रुपया, 36 2, 36 5, 12, 17, 36, 36, 36, 40, 45, 50, 55, 60, 95, 37, 5.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आपले नाव सांगा.
रोहित रत्नाकांत निकम.
पत्ता?
पत्ता पाटणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगा.
8281845335.
तर तुम्हाला या स्वरा समृद्धीच्या रेड लड्डू या वाणाबद्दल इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
तर शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की टॉप क्वालिटीचं बियाणं आहे. त्याच्यानंतर चमक वगैरे, साईज वगैरे, कांदा क्वालिटी वगैरे सर्व एकदम बेस्ट आहे. काही विषय नाही. स्वरा समृद्धी एकदम मी पण पहिल्यांदाच वापरला होता. एक अनुभव घाबरत घाबरत, पण ते आज मला एकदम म्हणजे काही विषय नाही. मार्केटात एकदम फर्स्ट क्वालिटीला माल गेला स्वरा समृद्धी या वाणाचा. तर मी शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की बुवा हे स्वरा समृद्धीचं बियाणं तुम्ही वापरू शकता आणि टॉप क्वालिटीचा भाव रेट चांगला मिळवू शकता.
धन्यवाद दादा, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा, लढत जा.